असं आहे का? बरं, मग त्याबद्दल म्हणजे आता तुम्ही आता त्यांनी जर पैरा दिला नाही, मग त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी नवीन तयार करण्याचा प्रयत्न काही?
नाही, त्यांनी पैरा दिला नाही, त्यांना शेजावर घ्यायचं आणि त्यांची गाडी मारायची, मग ते पैरा आपल्या संग. काही तर डोक्यात नियोजन करूनच पुढचं मैदान खेळायचं.
हां हां, बरोबर. म्हणजे ज्यांनी पैरा दिलेला नाही त्यांच्याच गटात जाऊन खेळायचं.
खेळायचं.
बरोबर. तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे सातारामध्ये कोरेगाव तालुक्यात रहिमतपूर या गावामध्ये. तर कल्याणी ताईंकडे आपण त्यांच्या दावणीवरती आलेलो आहे. आता त्यांच्याकडं म्हणजे 3 वासरं झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण आणि प्लस राहिला विषय, ते तृतीय पंथातील असून या बैलगाडी क्षेत्रात आलेले आहेत. तर आपण त्या म्हणजे त्यांना छंद कसा लागला त्याबद्दल आपण त्यांना दोन शब्द विचारून घेऊ. बरं ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव कल्याणी रवींद्र जाधव.
कल्याणी रवींद्र जाधव.
जाधव.
बरं, हा बैलबद्दल काय सांगणार तुम्ही, म्हणजे कुठून खरेदी केलता याला?
हे बैल खरेदी केलं होतं सांगोल्यात.
सांगोल्यातून खरेदी केला. कितीला केलता?
पहिले घेतलं होतं भावानं बैल,
हां
सांगोल्यातनं बैल आणला होता त्याने.
हां हां, व्यापाराचे.
म्हणजे आपला व्यापारच आहे बैलांचा.
हां, बरं, तुम्ही आता मैदानात जातात तर मैदानात तुम्ही लोकांकडे बघत असणार किंवा लोक तुमच्याकडे बघत असणार, तर काय वाटतं म्हणजे समजा आता तुम्ही तृतीय पंथातील असून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलेले आहेत, तर मग त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो?
हो, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन लय वेगवेगळा असतो. कोणाचा दृष्टिकोन वेगळा असते, कोणाचा दृष्टिकोन वेगळा, पण आपला दृष्टिकोन आहे, आपण भाव तर भावच म्हणलं पाहिजे.
बरोबर. बरं, आता जेव्हा तुम्ही मी बघितलेलं आहे म्हणजे तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तो टांग्यावर बसून म्हणजे डायरेक्ट तुम्ही 100-150 फूट उभे राहून गेलते, तर त्याबद्दल काय सांगणार म्हणजे?
सोनेरी केसरी, सोनेरा केसरीमध्ये उभा राहिली होती गाडी.
हां हां,
त्याबद्दल म्हणजे ते आनंद झाला होता मला की आपली गाडी एवढी पुढे निघाली आणि आपण खाली बसून चालणार नाही आपल्या, म्हणून मी दोघांची दोन शिफ्ट धरून उभा राहिली.
असं आहे. बरोबर. म्हणजे तिथं सुट्टा गट काढला होता.
सुट्टा गट काढला होता.
बघा मित्रांनो, म्हणजे तृतीय पंथातील असून त्यांनी म्हणजे स्वतः चालक मालक स्वतः आहेत, त्यांच्याजवळ 3 बैलही सांभाळायला आहेत. बघू शकता आपण, तो एक चिका आहे आणि हा याचं नाव काय?
फायर.
हा फायर आणि हा हा सोन्या आहे का?
सोन्या.
बघू शकता मित्रांनो, हा सोन्या वासरू आहे. म्हणजे याला कुठून खरेदी केलता?
त्याला आपण पिंपरीतनं खरेदी केला होता.
कितीला केलता खरेदी?
25,000 रुपयाला घेतला होता.
25 लाख खरेदी केलता.
हो.
आणि आता मागणी किती आली त्याला?
1 लाख रुपयाला मागणी आली.
कुठल्या मैदानात आली?
आपशिंगच्या
आपशिंग. तर मित्रांनो, या वासराला फुल करंट वासरू आहे, म्हणजे कोणाला जवळही जाऊ देत नाही. आणि त्याला 25,000 घेतला होता, आता मागणी त्याला 1 लाखाच्या वरती आलेली आहे. बरं, याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही? इकडे या की, या वासराबद्दल काय सांगणार?
त्या वासराबद्दल वासरू पळाले हे चांगलं आहे एकदम.
हां हां,
पळायला शान आहे, दुई खांदी बाहेरनं पळायला येते.
म्हणजे दोघं खांदी पडतात.
दुई खांदी बाहेरनं पळतो ते.
बरं, याला शिकवला का कोणामध्ये होता तो?
शिकवला म्हणजे आपण फायर बरंच चालवाय बिलवायला शिकवलं त्याला.
फायर बरोबर शिकवला का?
हो, आणि एक दोन फेरे तेवढं घोड्यावर टाकलं होतं.
हां हां म्हणजे गोळ्याबरोबर दोन फेरे पळवलेले आहेत.
पळवले आणि डायरेक्ट दोन मैदान, आता दुसरंच मैदान आहे हे अपशिंगचं, हे दुसरंच मैदान झालं ते.
हां हां. तिथं गट वगैरे काही सेमी
बैल पुराणा झाले वासरात.
नाही का?
बैल पुराणा झाले वासरात.
हां हां. बघू शकता मित्रांनो, वासरू एकदम फुल करंट वासरू आहे. त्याला आता आपण 2-3 महिन्यात मैदानमध्ये बघितले असेल की एकदम फुल स्पीडच्या गतीने तो पडतो, परंतु बैलाच्यामुळे काही गोष्टी नाराजगी होतात त्यांच्या. बरं, याचं आता म्हणजे पुढचं नियोजन कसं असणार?
आता पुढचं नियोजन कोरेगावच्या मैदान खेळायचं 18 तारखेला.
ओपनचं का आदतचं आहे ते?
आदत बैल आहे, आपली घरचीच गाडी आणायची.
घरचीच गाडी आणायची, असं आहे का? बरं ताई, तुम्ही या क्षेत्रात आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला या क्षेत्रामध्ये काही वाटतं का आपला व्यवसाय वगैरे चालवावं काही?
तसं काय नाही वाटत व्यवसाय व्यवसाय चालेल, अजिबात काय वाटत नावासाठी आपण केलं आणि आता पत्र नावच करत आले मी.
नाही का? फक्त हे नावासाठी तुम्ही असं आहे का? हां. बरं, तुमचं नाव या क्षेत्रामध्ये केव्हा झालं होतं?
केव्हा झालं तर माझ्याकडे वजीर नावाचं एक बैल होता.
वजीर नावाचा बैल.
वजीर नावाचा बैल होता. मी ह्याला गेलते, मैदानला गेलते, वजीर नावाचा बैल घेऊन वाळव्याला गेलते, तेव्हा मी गाडी नोंदवली होती कल्याणी एक्सप्रेस गोवारेकर म्हणून.
हां हां.
तेव्हापासून माझं नाव झालं.
त्या वजीर बैलापासून तुमचं नाव उजेडात आलेलं आहे.
माझं नाव झालं, उजेडात आलं आणि त्याच्यापेक्षा जास्त उजेडात परदानच आलं नाव माझं.
असं आहे का?
अख्खं महाराष्ट्रभर ओळख करून दाखवली बैलांना कल्याणी ताई कोण.
बरं, तुम्ही आता प्रत्येक बैठमध्ये परदानचं नाव घेता, त्या परदानबद्दल काय सांगता? म्हणजे त्याला किती दातमध्ये खरेदी केलं आणि कसं काय?
आपण चौशामध्ये खरेदी केला होता त्याला, 1,25,000 रुपयाला घेतला होता त्याला.
हां हां हां.
तेव्हा बंदी होती, बंदी तिनं 366 बिनजोड केले आणि 111 मैदान खेळलेले आहे त्याने.
बरोबर. हां. मैदान खेळलेलं आहे.
खेळले.
बरोबर. म्हणजे ज्या परदान बैलामुळेच तुमचं नाव म्हणजे एकदम टॉप लेवलला गेलं.
हो
आणि आता म्हणजे तुमच्याकडं आता चाळीसगाववरून सुद्धा बैल तुमच्याकडे सांभाळायला आलेला आहे.
हो, आलंय आपणाच.
हां, बरं, त्या बैलाबद्दल काय सांगणार?
तो बैलाबद्दल तो दुई खांदी आता फुल स्पीडनं पळतो बैल, एकदम शाना आहे, मारत नाही काय ना, आपलं एक शाना बैल आहे.
फुल स्पीडनं. हां हां. बरं, इकडे या की. आप्पा उठा. नाही, तुम्ही राहणार.
सगळी राहू काय त्याला राहा.
बंद करेल, चालू बंद करले. ताई, म्हणजे आता तुम्ही बघा चाळीसगाव भागातून तुमच्याकडं आलेला आहे आणि ज्या प्रकारे तो आला त्या म्हणजे जेव्हा काही तुम्हाला पाठवलं असेल फोटो वगैरे काही पाठवले असतील याचे, तर तुम्ही कुठं बघितला होता त्याला?
हा. हा, अजिबात कुठं बघितलं नाही, फोटोत बघितला होता
नाही का? फक्त तुमच्या नावामुळे तो बैल तुमच्याकडे आलेला आहे.
दावणीला माझ्या आला.
बरोबर. बरं, तुम्ही याच्यावर मैदान केलेत तर काय दिसून आलं याच्यामध्ये तुम्हाला?
हा, गट आम्ही पास केला पण सीमेला बैलच पुराला नाही.
असं आहे का?
ह्याच्यात काय बघून आलो, तो परदानची आठवण आली मला की परदान वेळेस जेव्हा बैल पळत होता आणि जेव्हा शाना उभा राहत होता तसा ह्यो बैल आहे.
हां हां. असं आहे का?
फक्त तो दुई खांदी बाहेरचा होता, ह्यो दुई खांदी आत.
हां हां. म्हणजे हा सुद्धा तुमचं परदानच्या गत नाव नक्कीच करेल.
नक्कीच कर.
बरं, केला होतो.
तर ताई, तुम्ही या क्षेत्रामध्ये म्हणजे आता एक क्षेत्र टिकवण्यासाठी कुठला प्रयत्न करतात?
काय नाही प्रयत्न, हे टिकवायसाठी आपण बैलांचंच आपलं सगळं बैलावरच आहे.
हा, नाही म्हणजे तुमचं कोणी इच्छा मोडत असणार ना की हे क्षेत्र केलं नाही पाहिजे बुवा?
घरातली म्हणते की हे क्षेत्र आपल्याशी नको आहे.
हा हा
तो आपलं तुझं क्षेत्र आहे ते आपलं मागाय बिगायला असतं, पण मी पहिल्यापासून मागितलेलंच नाही.
पहिल्यापासून एक रुपया कोणाकडून मागितलेला नाही?
पहिल्यापासून मागितलेलं नाही. पायरी पण दुकानाची पहिल्यापासून चढलेली कार्यक्रम तेव्हाच करते, पण आपण मागायचा छंदच नाही म्हणते, आवडच नाही.
नाही का? हा हा. नाही का? म्हणजे जे कार्यक्रम वगैरे ते येत असतील त्या कार्यक्रमामध्ये तुमचं म्हणजे घर पोचण्याचं काम तुम्ही करतात?
हो, कार्यक्रमात मी कार्यक्रमाला ह्याला मी जातो.
हा हा. बरं, आता या बैलगाडी क्षेत्रात आपण पाहतो की वायदी हा प्रकार वाढलेला आहे. तर आपलं म्हणजे आपला बैल जर कितीही पळत असला परंतु समोरचा बैल आपल्याला म्हणजे वायदीवरच भेटतो, तर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
वायदी ही वायदी झाल्या, कारण का आज कसं आहे, आज गाडीत बैल भरला, मी वायदीन बैल तुम्हाला दिला ना, कुठनं मला 40,000 येत असेल तर मी त्या पुढच्या माणसाला लबाडच बोलणार, माझ्या बैलाला काय तर लागलं, पण तो मैदानात बैल दुसऱ्याच्या गळ्यात जोट्यात पळायला दिसतो.
हा. बरोबर.
हे वायदीचा प्रकार जरा कमी आला पाहिजे.
हा हा. बरोबर. बरं, तुम्हाला म्हणजे असा कधी अनुभव आलेला आहे की आपला पैरा कॅन्सल झालेला आहे किंवा आपल्या बैलाला कमी लेखून पैरा तोडलेला आहे बुवा, असं कधी वाटलं का?
आपशिंगच्याच मैदानात झालं, ह्याच वेळेस पहिल्या स्टार्टलाच झालं.
असं आहे का? हा हा. हा हा.
पैरा झाला सकाळी एका तासात फोन केला आणि तासात पैरा केला या वासराचा.
असं आहे का? बरं, मग त्याबद्दल म्हणजे आता तुम्ही आता त्यांनी जर पैरा दिला नाही मग त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी नवीन तयार करण्याचा प्रयत्न काही?
नाही, त्यांनी पैरा दिला नाही, त्यांना शेजावर घ्यायचं, त्यांची गाडी मारायची, मग ती पैरा आपल्या काहीतरी डोक्यात नियोजन करूनच पुढचं मैदान खेळायचं.
हा हा. बरोबर. म्हणजे ज्यांनी पैरा दिलेला नाही त्यांच्याच गटात जाऊन खेळायचं.
खेळायचं.
बरोबर.
जो पैरा देत नाही ना, आता अनुभव आहे, पैरा आपण पैसे वायदी एवढी खूप वायदी देतो आपण, 40,000 50,000.
हा हा. बरोबर.
एक तीन मैदान आपली गाडी गटात पळवली, तोच गाडी लागली सीमी, म्हणजे सीमेला ती गाडी मारली, तो चार मैदान आपल्याकडे येतोच परत.
हा हा.
तुमचा एकदा मैदान बैल तर पाहिजे.
बरोबर. बरं, या बैलाबद्दल आता तुम्ही बघताय की याचं रूप वगैरे बघितलं तर गावठी टाईप दिसतो हा.
जाऊ
बरं, मग याचं कसं म्हणजे डोक्यात कसं आलं की हा पळेलच बुवा?
पळेल म्हणून पळायला शरीर बिरीर चांगला आहे, घट्ट आहे, पाय मजबूत आहे ते दिसायला.
हा, बरोबर. किती जात्या?
आदत आहे,
आदत असं आहे. किती महिन्याचा असेल तरी हा आदत आहे?
आदत असेल की 2 वर्षाचं असेल,
कारण याच्याकडे बघितल्यावर कोणीच म्हणणार नाही की हा बैल आदत आहे बुवा असं.
2-2.5 वर्षाचं असेल.
असं आहे का? हा, चालेल. बरं दादा, हा बैल आम्ही म्हणजे तुम्ही आता ताईंकडे दिलेला आहे, म्हणजे कुठल्या हेतून दिला तुम्ही हा बैल ताईंकडे सांभाळायला?
हा बैल आपल्या खानदेश भागामध्ये टॉपला पळत होता आदतमध्ये.
हा.
आपण ज्या मैदान टाकला त्या मैदानात तो बैलाला पुरून उरायचा, पण त्याला बैल पुरत नव्हता.
बरोबर.
आम्ही खूप वेळ लोकांना रावण्या गेल्या विरावण्या गेल्या की आम्हाला तुमचा बैल द्या, पण काही लोक कसे असतात, हा हा सांगता, ऐन टायमाला नाही म्हणून देता, पैरा हो म्हणता.
हां.
परत आपण जर आता म्हणजे आपल्याला मैदानात जायचं आहे, आपण त्यांना परत कन्फर्म करतो की दादा बैल येतोय का तुमचा, पण मग ते काही काही ना काही कारणं सांगून त्यांचा बैल दुसऱ्या बैलामध्ये जोडून आपल्याला नाही सांगतात.
बरोबर. हां हां.
त्यामुळे आपण आपला बैल खानदेश भागात म्हणजे एवढा उजेडात नाही आलाय.
हां.
तरी पण त्या वासराने ओपनच्या मैदानात दोघं आदत घरचा साथ चिके आणि मल्हार घरचा साथ निजामपूर जैताने मैदानात 2 नंबर केला होता ओपनच्या मैदानात आदतच्या वासरात.
ओपनच्या मैदानात 2 नंबर. बरोबर. बरं, याच्याबद्दल म्हणजे याची सुरुवात कशी केली होती तुम्ही?
याची सुरुवात आम्ही घर म्हणजे हा आमचा घरचा गायचा आहे आणि हा सुरुवातीपासूनच तापट स्वभावाचा, याला गर्दी चालत नव्हती कुट्यावरती.
बरोबर. हां हां. बरोबर.
हा कुट्यावर गर्दी राहिली म्हणजे डायरेक्ट मारायला सुटायचा. आपण कुट्यावरून सोडला की बाहेर तुम्ही लहान 2 वर्षाच्या मुलाजवळ जरी दिला तरी तो त्याला काहीच करत नव्हता.
हां हां. बरोबर.
आणि तिची सुरुवात आम्ही बिंजोडला गेली होती.
असं आहे.
बिंजोडला आमच्या धुळे तालुक्यातील शिरूर गावामध्ये हरीश खैरनार यांचा काशी बैल होता.
हां.
तर तो बैल पहिले आधी आवताचे काम करायचा, आवताचे काम करून त्या
म्हणजे आवताच्या बैलाबरोबर तुम्ही याला शिकवलेलं आहे.
आवताच्या बैलाबरोबर याला ट्रेनिंग दिली आपण.
असं आहे का?
हो.
हां हां.
आणि तो बैल ज्यावेळेस आम्ही गावात फेरे काढण्यात लावले तर तो बैल आणि हा आपला चिक्या वासरू दोघं एकदम म्हणजे फुल स्पीडने पळत होते.
हां. हां.
मग आम्ही एक विचार केला की आपली गाडी म्हणजे आमच्या खानदेश भागात कसगाव येथे डिपॉझिट चालते बिंजोड, तर आम्ही बिंजोडला त्याची गाडी नोंदवली.
हां हां. बरोबर.
आम्ही गाडी नोंदवली असताना आमची गाडी आवताच्या बैलावर एक बैल म्हणजे ओपनच्या खेळाचा लपून होता, तरी आम्ही आदतच्या म्हणजे शेती कामाच्या बैलावर त्या बैलाची गाडी मारली होती.
बरोबर.
तिथून आम्हाला हा छंद चालू झाला.
असं आहे. तर ताई तुम्ही म्हणजे आता जसं की यांनी सांगितलं पद्धतीमध्ये की यांनी आदतच्या मैदानमध्ये एकदम टॉप टॉपच्या गाडींना घाम फोडलेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्याकडं आणलेला आहे. तर याच्याबद्दल काय सांगणार? म्हणजे आता समजा ही जात म्हटली तर एकाएकी पळवत नाही, बरोबर का? मग कसं वाटलं तुम्हाला म्हणजे?
वासरू चांगला आहे. परवा दिवशी आपलं पण शेजारी का त्या दिवशी गटाला पण गाडी लीट सुटली होती.
असं आहे का?
दादा सरकारचा आपला सरजा आणि हिराची गाडी मारली होती आपण गटाला.
हां हां. म्हणजे टॉपच्या गाडीला एकदम टक्कर देऊन गाडी झाली त्यांची.
नवीन कोर्ट निकाल घेतला होता.
हां हां. असं.